राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील लीना पिंगुळकर सूर्यवंशी यांनी एमएससी नर्सिंग पदवी परीक्षेत सुवर्णपदक मिळवलंय. सीपीआरच्या इतिहासात एमएससी नर्सिंगमध्ये सुवर्णपदक मिळवणाऱ्या लीना सूर्यवंशी या पहिल्या अधिपरिचारिका ठरल्या आहेत. त्याबद्दल त्यांचा राज्याच्या वैद्यकीय संचालकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
सीपीआरमध्ये अधिपरिचारिका या पदावर काम करणाऱ्या लीना पिंगुळकर सूर्यवंशी यांनी सीपीआरमध्ये 2006 साली जीएनएम शिक्षण पूर्ण केलंय. त्यानंतर त्या सीपीआरमध्येच परिचारिका म्हणून कार्यरत झाल्या. 2011 ते 2013 या कालावधीत जे जे हॉस्पिटलमध्ये त्यांनी बीएससी नर्सिंग ही पदवी प्राप्त केली. 2021 ते 23 या कालावधीत Kolhapur आतील डीवाय पाटील हॉस्पिटलमध्ये त्यांनी एमएससी नर्सिंगचा अभ्यासक्रम पूर्ण केला. या परीक्षेत सूर्यवंशी यांनी गोल्ड मेडल मिळवलंय. सीपीआरच्या सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिपरिचारिकेनं गोल्ड मेडल मिळवल्याची ही पहिलीच घटना आहे. त्याबद्दल राज्याचे वैद्यकीय संचालक अजित चंदनवाले यांच्या हस्ते लीना पिंगुळकर सूर्यवंशी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, वैद्यकीय अधीक्षक शिशिर मिरगुंडे, अजय गुजर, बंटी सावंत, किरण सूर्यवंशी आणि परिचारिका उपस्थित होत्या. सीपीआरमध्ये 17 वर्ष त्या परिचारिका आणि अधिपरिचारिका म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी कोविड कालावधीत दोन लहान जुळ्या मुलांना घरी ठेवून रुग्णसेवा बजावली आहे. त्याबद्दल जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून TV9च्या वतीनं त्यांचा महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मान करण्यात आला होता.